जय शिवराय. आत्ता आपण जोगेश्वरी लेणी ही करण्यासाठी आलेलो आहे. या ठिकाणी आपल्याला संपूर्ण ही माहिती दिलेली आहे. जोगेश्वरी लेणी ही सुद्धा अंधेरी पूर्व या ठिकाणी आहे आणि आतमध्ये जोगेश्वरी मातेचं मंदिर आहे. तर आता आपण जाऊया, याची सफर करूयात आपण.
मुंबई उपनगरातील मूळच्या मसाज गावाच्या पश्चिमेस आणि आंबोली गावाच्या पूर्वेस एका टेकाड्यामध्ये ही लेणी खोदली गेली. येथे भव्य असे एक मुख्य लेणे असून जवळच इतर लहान लेणी खोदण्यात आली आहेत. लेण्यात स्थित जोगेश्वरी देवीमुळे हे लेणे जोगेश्वरी गुंफा म्हणून प्रसिद्ध झाले व या संपूर्ण क्षेत्राला जोगेश्वरी या नावाने ओळखले जाऊ लागले. हे लेणे आंबोली गावाच्या हद्दीत स्थित असल्याकारणाने जे एम कॅम्बेल व जेम्स बर्जेस या विद्वानांनी या लेण्याला आंबोली लेणे म्हणूनही संबोधले आहे. सध्या या परिसराला प्रताप नगर असे नाव आहे. सध्या या लेणीचे मुख्य प्रवेशद्वार हे पश्चिम दिशेला आहे, परंतु मूळ प्रवेश हा पूर्वेकडून होत असावा असे दिसते. पूर्वेकडील प्रवेशद्वाराने सर्वप्रथम अग्रमंडपात प्रवेश करता येऊ शकतो. याच्या दर्शनी भागावर रावणानुग्रह मूर्ती आहे. येथे एक गणेश प्रतिमाही आहे. याच्या विरुद्ध बाजूस सप्तमातृकांच्या प्रतिमांचे अवशेष पाहायला मिळतात. जोगेश्वरी लेणी ही भारतातील जोगेश्वरीच्या मुंबई उपनगरात असलेल्या भारतातील सर्वात जुन्या हिंदू आणि बौद्ध गुफांचे मंदिर आहे. येथील लेणी इसवी सन पाचशे वीस ते पाचशे पन्नासच्या दरम्यान बनली असावीत. ही लेणी महायान बौद्ध वास्तुकलेतील शेवटच्या टप्प्याशी संबंधित आहे. स्थित काही प्राचीन हिंदू धर्मातील गुहा मंदिर शिल्पे आहेत. लेणी सहाव्या शतकातील चालुक्य राजवटीच्या आहेत. अजिंठा आणि एलिफंटाच्या उत्खननात ते सापडले. या लेणीतील फारसा चांगला नसलेला दगड, वर्षानुवर्षे दुर्लक्ष व मानवी वस्तीचे अतिक्रमण यामुळे या लेणीची बरीचशी पडझड झालेली आपल्याला पाहावयास मिळते. वॉल्टर स्पिंक यांनी एकोणीसशे साठ साली येथे भेट दिली होती. त्यांच्या मतानुसार ही लेणी म्हणजे अजिंठा येथील बौद्ध लेणी व घारापुरीची हिंदू लेणी यांच्या लयन स्थापत्य संक्रमण अवस्थेतील मधला दुवा आहे. बी एन चौधरी यांनी बौद्ध स्थळांच्या यादीत या लेणीचा उल्लेख केला आहे. त्यांच्या मते ही लेणी मूळतः बौद्ध असून नंतर शैवांच्या ताब्यात आले असावे. कुरेशी यांच्या मते महिष्मतीचे कलचरू हे पाशुपत संप्रदायाचे अनुयायी असल्याने त्यांनी ही लेणी खोदली.